10 वर्षांच्या मुलाला चावणाऱ्या सापाला 3 दिवसांनी जिवंत पकडून आणि सुरक्षित ठिकाणी सोडून मानवतेचे उदाहरण उभे केलेली घटना बेळगाव जिल्ह्यातील अथणी तालुक्यातील ककमारी गावामध्ये घडली आहे. मागील 31 मे रोजी अमित गुरुलिंग सिंधूर नावाच्या 10 वर्षांचा मुलगा दुपारी घरी मोबाईल पाहत झोपला असताना घरात घुसलेल्या सापाने त्याच्या हाताला चावले. कुटुंबियांनी तातडीने त्याला रुग्णालयात दाखल केले, पण उपचार निष्फळ ठरले आणि त्याचा मृत्यू झाला. याच ठिकाणी 3 दिवसांपासून तोच साप पुन्हा दिसत असल्याचे लक्षात आल्यावर मुलाच्या शेवटच्या विधी संपवल्यानंतर कुटुंबियांनी सर्पतज्ज्ञांच्या मदतीने सापाला मारून न टाकता जिवंत पकडले आणि वनक्षेत्रात सोडले. संतप्त होण्याऐवजी सहनशीलता आणि उदारतेचा परिचय देत त्यांनी सापाचा जीव वाचवला. मात्र आपला लाडका मुलगा गमावलेल्या कुटुंबाच्या डोळ्यातून अश्रू थांबेनासे झाले होते. उदय होसमनी, KMM Marathi, Chikkodi.